बाकी पाणी मित्रांनो खूप गरम आहे, पूर्ण हात पूर्ण भाजलेला आहे. बाकी उखळ येते पाण्याला, त्याला एकदम एकदम उखळ येते, पाहू शकता.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी आता सकाळचे वाजता साडे दहा आणि आज जातोय उन्हवऱ्यात, जवळजवळ तीस किलोमीटर या अंतरावर गाव आहे. गाव म्हणजे खूप खूप लोक येतात तिथे फिरायला. गरम पाण्याची कुंडसुद्धा आहे तिथे, खूप बघण्यासारखं आहे. बाकी पप्पा आहेत आपल्यासोबत, मी गाडीवरतीच जाणार आहे आज. एस टी वगैरे काही जास्त म्हणजे जात नाहीत, तरी का कमीच असतात गाड्या इकडे एस टीमध्ये जाताना.
गाडी दाखव छोटीशी.
बघू आता, तुम्ही हा व्लॉग एंडपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो आता निघालेलो आहे, ऊनसुद्धा आता लागत आहे हळूहळू, ऊन वाढत चाललं आहे. गाडी स्टार्ट केल्यावर मस्तपैकी निघाले. बघूया आता शॉर्टकट शॉर्टकटनेच बघूया, जायचा विचार आहे, बघूया आता. इथे जाताना खूप मित्रांनो वेडी वाकडं वळण आहेत आणि इथे जागृत देवसुद्धा आहे, पाहू शकता. खूप मोठं ब्रिज आहे इथे आणि रस्ता तर तुम्ही पाहू शकता खूप एकदम खराब झालेला आहे या टायमाला. वळणाच एक म्हणा, इथून रस्ता खूप चांगला भेटलेला आहे आपल्याला आता. मित्रांनो, रस्त्यामध्येच आपल्याला काका भेटलेले आहेत. काका मग काय इथे येणं कसं झालंय अचानक?
इथं कोयत्या पाजवायला आलो होतो.
अच्छा, किती काय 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 घेऊन आलेलं आहेत?
कोयत्या कुऱ्हाडी.
अच्छा, मग झालं काय काम झालं?
झालं काम झालं.
अच्छा अच्छा अच्छा. मित्रांनो इथून चाललोय, तुम्हाला ही जागा दिसत असेल सगळी पूर्ण कृषी विद्यापीठची आहे.
मला पण माहिती आहे आणि विचार
सरळ सरळ आहे. मित्रांनो इथे एक छोटीशी नर्सरी सुद्धा आहे, मंदार नर्सरी म्हणून.
मंदार.
टेटवली गाव आहे, टेटवली झाले आता. इथून आता जवळजवळ अठरा एक किलोमीटर राहिलाय, खूप लांब आहे, जवळजवळ एक तास लागतो तरी. बघू आता.
असू दे घसरायनंतर
मित्रांनो टेटवली गावातील मंदिर आहे, खूप मोठा असं आहे.
ते गाताची फॅक्टरी आहे.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे बंगले सुद्धा खूप सुंदर असे आहेत, सुंदर दिसत आहे पूर्ण. बघा पूर्ण म्हणजे सगळीकडे बंगलेच बंगले आहेत, सेम कलर मध्ये प्लॉटिंग केलेली आहे.
हो आपण
मित्रांनो इथे वेडी वाकडं वळण आहेत, पाहू शकता. पप्पांना खूप रिस्क वाटते चालवताना. आम्ही ट्रिपल सीट आहोत वरून. मित्रांनो आता लवकरच त्या आपला उन्हवरा स्पॉट वरती पोहोचत आहोत आणि काकाला पण घेऊन आलो सोबत आणि खूप आतमध्ये आहे, आता मजा येणार आहे. बघूया आता थोड्याच वेळात आता पोहोचणार आहोत आपण. आणि इथे वेडी वाकडं वळणं सुद्धा आहेत. मित्रांनो तुम्ही इथले उन्हवऱ्यातील खूप प्रसिद्ध असे डोंगर डोंगर पाहू शकता. खूप असे उभे डोंगर आहेत तिथे, हिरवे का हिरवे हिरवे गार डोंगर आहेत तिकडे सुद्धा आहेत. खूप पाहू शकता, खूप असं चांगला असा दृश्य दिसतोय आपल्याला. बाकी तुम्ही हा पूल पाहू शकता, खूप जुन्या काळातला पूल आहे हा. बाकी नदीतला पात्र तुम्ही पाहू शकता, खूप मोठा आहे. आम्ही त्या स्पॉट वरती आता मित्रांनो एका मिनिटात पोहोचत आहोत. आता आता जवळजवळ पोहोचतच आलोय आणि फायनली पोहोचलेलो आहे आपण. ते गरम पाण्याची कुंड डायरेक्ट दिसते आपल्याला, त्या साईडला सुद्धा आहेत थोडेसे. मित्रांनो मी आता जात आहे कुंडीत, तुम्ही बघा आता पूल, आता बघूया किती पाणी गरम आहे. बाकी बाकी पाणी मित्रांनो खूप गरम आहे, पूर्ण हात पूर्ण भाजलेला आहे. काय बोलू तुम्हाला, आता एकदम परिस्थिती खूप बिकट झालेली आहे. मित्रांनो आता आपण दुसऱ्या कुंडीत जात आहोत, दाखवतो या तुम्ही. मित्रांनो आता एक कुंड ट्राय करूया, बघूया. पाणी पाणी खोल आहे खूप, पाहू शकतो.
खोल पाणी आहे.
बाकी पाणी इथला सुद्धा खूप गरम आहे, पण पहिल्या एवढा नाही, पहिला खूप गरम होतं तिथे. एकदम हात शाप भाजले मागच्या कुंडीत, तुम्ही जसं की बघितलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो ही कुंड खूप गरम आहे, तुम्ही पाहू शकता.
हं.
एकदम लोक नारळ वगैरे टाकून बघतात, एकदम उकळता पाणी आहे. तुम्ही दाखवतो तुम्हाला, एकदम तुम्हाला दाखवतो इथे जवळ येऊन, पाहू शकता खूप गरम आहे.
एक प्रयोग म्हणून. खूप गरम आहे ते.
बाकी उखळ येते पाण्याला, त्याला एकदम एकदम उखळ येते, पाहू शकता. एवढा पाणी आहे, हात पण नाही घालू शकत एवढा गरम पाणी आहे. पहिल्यापेक्षा हा जास्त गरम पाणी आहे, बघितलं आहे मी, पूर्ण उकळ येते आणि हा पाणी सर्व तिथे जातोय. मित्रांनो इथे पुण्यातून सुद्धा खूप लोक येतात, टुरिस्ट ही जागा फिरायला. मी दाखवायचा प्रयत्न करतोय, बाकी तुम्हाला दाखवतोच आता. तर मित्रांनो आपल्याला एक काका भेटलेले आहेत, पुण्यावरून आलेले आहेत. ते काय म्हणजे काका कसं वाटतं इथे येऊन?
तो दादा म्हटलं तरी चालेल मला.
दादा
अ, आम्ही आलो आहे पुण्यावरून आणि आम्ही गेलो होतो दापोलीला आणि दापोलीहून येता येता अ, आम्हाला असं कळलं की इथे गरम पाण्याचा झरा पण आहे. सो त्यानिमित्ताने आम्ही जाताना व्हिजिट करण्यासाठी इथे आलो, पण इथे येऊन खूपच छान वाटतंय. अ, पाणीचं कुंड जे आहे ते बऱ्यापैकी वॉर्म वॉटर आहे आणि जे उगमस्थान आहे तिथे ते एकदम कडक पाणी दिसतंय. So it is amazing. हा खरंच निसर्गाचा एक चमत्कार म्हटलं तरी कमीच आहे. So this is really good.
बरोबर बरोबर, चालेल चालेल, thank you.
I loved it. Thank you.
मित्रांनो आता आपण थोडी पप्पांकडून माहिती घेऊया. पप्पा कसं वाटतं इथे येऊन? म्हणजे
अ, खूप छान वाटतंय इकडे येऊन. अ, खरोखर जर तुम्ही दापोलीमध्ये अ, आलात तर उन्हवरे इथे गरम पाण्याचे झरे आहेत, अ, तर तिथे नक्कीच भेट द्या तुम्ही. खूप छान ठिकाण आहे खरोखर, अ, सगळ्यांनाच आवडेल. जर कोकणात आला असाल तर अ, उन्हवरे या ठिकाणी नक्कीच भेट द्या, एवढंच सांगू इच्छितो.
खूप चांगलं खूप चांगलं ठिकाण आहे, गरम पाण्याची कुंड सुद्धा आहे तिथे.
खूप छान ठिकाण आहे. गरम पाण्याचे अ, कुंड आहेत आणि अशी सिस्टम ठेवलेली आहे की लेडीज जेंट्स आंघोळ करण्यासाठी गरम पाण्याची व्यवस्थासुद्धा इथे केलेली आहे. तर इथे आल्यानंतर, कोकणात आल्यानंतर दापोली अ, उन्हवऱ्यामध्ये नक्कीच भेट द्या, एवढंच सांगू इच्छितो.
तुम्ही इथे नक्कीच विजिट द्या ह्या जागेवरती तरी.
हां.
मित्रांनो आता गरम पाण्याच्या कोंडीतून बाहेर आले आणि फोटो वगैरे काढले. तुम्ही आता बघितलंच असेल, फोटो वगैरे काढत होतो. बाकी आता बसलो आहे आता एका हॉटेलमध्ये, इथे जवळच आहे. बाकी खूप गरमीसुद्धा वाढलेली आहे आणि सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. खूप भूक लागलेली आहे. थोडीशी चाय फक्त पिऊन आलेलो. मित्रांनो आता आले आपले मिसळ पाव, खूप भूक लागली. कांदा लिंबू वगैरे आता टाकतो मस्तपैकी आणि खातो. बाकी मित्रांनो आता खाल्ल्यावरतीच भेटतो, खूप भूक लागलेली आहे. चमचा पण भेटलेला मस्त. चला मग आता मित्रांनो, आता मस्तपैकी मिसळ मिसळ खाऊन झाले आणि आता परतीचा प्रवास चाललेला आहे. म्हणजेच आता घरी जातोय. बाकी काका फुल मूड मध्ये आलेले आहेत, गाणे वगैरे बोलत आहेत.
सताया तुमको, ख्वाबों में बुलाया तुमको, यादों ने सताया तुमको, परी हो या कोई या नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करते नहीं, ये दिल बेकरार करते नहीं,
ख्वाबों में
बसाया तुमको, यादों में छुपाया तुमको, ख्वाबों में बसाया तुमको, यादों में छुपाया तुमको, परी में जानम कहीं ना कहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करते नहीं, ये दिल बेकरार करते नहीं, ये ला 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 ला। जिस दिन तुमको देखेगी नजर जा।
मित्रांनो आता घरी जातोय चालत चालत. खाली जरा पप्पा थांबलेत, बाकी वरती आता आम्ही चालतच जातोय. की संध्याकाळ होत आली, खूप मजा आली आज जवळजवळ, खूप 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 म्हणजे खूप मजा आली. बाकी आजचा व्लॉग हा इथेच एंड करूया. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो भेटूया एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.